नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान पुण्यातील पर्वती विधानसभा मतदारसंघाचे भाजप माजी आमदार विश्वास गारगुंडे यांचं निधन झालं आहे. वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विश्वास गारगुंडे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक होते. दरम्यान विश्वास गारगुंडे यांचे रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांचे पार्थिव सकाळी दहा वाजता निवासस्थानी आणण्यात आले. आज दुपारी बारा वाजता त्यांच्यावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. दरम्यान विश्वास गारगुंडे हे गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते. मात्र उपचारावेळी त्यांची प्रकृती आणखीच खालावली. गेल्या सात दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण गुरुवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पुणे शहरात भाजपचं काम तळागाळात नेण्याचं काम विश्वास गारगुंडे यांनी केलं. रुपी बँकेचे संचालक म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून ते निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी विधानसभेची निवडणूक लढली होती. पर्वती विधानसभेतून ते आमदार झाले होते.